नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न समोर येतो त्या त्या वेळेला विशेष अपवादात्मक परिस्थिती हे शब्द आपल्याला ऐकायला येतात आणि वारंवार या गोष्टीमुळे कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण जातं तेव्हा विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे की नाही यावर चर्चा होते आणि मग मराठा आरक्षणाला कुठेतरी रिजेक्ट केल्या जातं. तर नेमकं हे विशेष अपवादात्मक परिस्थिती हे गौड बंगाल काय आहे, हे आलं कुठून, त्याचे घटक काय आणि मग ही परिस्थिती म्हणजे नेमकं करायचंय तरी काय मराठ्यांनी सिद्ध, तर असा प्रश्न आपल्या सगळ्यांना या रिजेक्शन नंतर येत असतो. तर याचबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हणजे नेमकं काय, ही परिस्थिती ठरवायची कोणी आणि कशी नेमकी ठरवायची तरी काय?
मुळामध्ये हा विशेष अपवादात्मक परिस्थिती हा जो शब्द आहे हा इंदिरा साहनी जो निकाल आला होता 16 नोव्हेंबर 1992ला, त्यामध्ये त्यांनी 50% ही आरक्षणाची मर्यादा असेल आणि त्याच्या बाहेर जर कोणाला आरक्षण द्यायचं असेल तर मग त्या ठिकाणी विशेष अपवादात्मक परिस्थिती उद्भवलेली आहे असं सरकारने सिद्ध करावं लागेल आणि मग पाहिजे तर वाढीव आरक्षण एक एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेसमध्ये दिलं जाऊ शकतं, अशा आशयाचं त्यांचं वाक्य आहे. 810 नंबरचा पॅराग्राफ आहे इंदिरा साहनीमध्ये आणि त्याच्यात हा शब्द आलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरीली असं केलं जाऊ शकतं अशा त्यातला आशय म्हणजे असामान्य परिस्थिती जर निर्माण झालेली असेल, अचानक काही कारण उद्भवलेलं असेल किंवा जे रिझर्वेशन दिलं जातंय त्या रिझर्वेशनमध्ये नॉर्मली एखाद्या समाजाला घालता येत नसेल परंतु त्याला आरक्षणाची प्रचंड गरज आहे, अशा वेळेला सरकार हा अधिकार वापरू शकतं विशेष अपवादात्मक परिस्थितीचा आणि त्या ठिकाणी ते आरक्षण देऊ शकतं. आता मुळामध्ये सुप्रीम कोर्टाने हा जो शब्द वापरला हा शब्द काही पहिल्यांदा 1992ला आलेला नाहीये. हा शब्द 1963च्या MR Balaji जो खटला होता, MR Balaji versus state of Mysore, त्या 63च्याच खटल्यामध्ये निकाल जेव्हा दिला, 50% जेव्हा विषय मांडला तर त्याच्या आधी एक शासनाने एक पत्र लिहिलं होतं, आदेश दिला होता शैक्षणिक विभागाला आणि त्यामध्ये 25% रिझर्वेशन असू शकतं, पण विशेष एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशनमध्ये ते 35% वाढवता येऊ शकतं. हा शब्द तेव्हाही होता, पण तरीसुद्धा जनरली स्पीकिंग ही जी मर्यादा आहे 50%ची, त्यावेळेला 15%चा गॅप ठेवलेला होता. म्हणजे 10% विशेष अपवादात्मक परिस्थितीचं आरक्षण दिलं जाऊ शकतं असं त्यावेळेला मर्यादा पर्सेंटेज सुद्धा सांगितलेले होते. पण जेव्हा इंदिरा साहनीने सांगितलं तेव्हा असे पर्सेंटेज सांगितले नाही की किती पर्सेंटपर्यंत विशेष अपवादात्मक परिस्थितीचं आरक्षण दिलं जाऊ शकतं. परंतु त्याच्याबद्दल बोलताना 810 पॅरेग्राफमध्ये आणखी पुढे काय म्हटलं किंवा अतिदुर्गम भागात राहणारे लोक आहेत त्यांना आरक्षण द्यायचं राहून गेलं असेल, जे मेन स्ट्रीममध्ये समाज नाहीये त्यांना आरक्षण द्यायचं राहून गेलं असेल, अशासाठी याचा वापर करावा विशेष अपवादात्मक परिस्थितीचा, असं त्यांनी एक संकेत दिलेला आहे. त्यांनी काही त्याचं समग्र व्याख्या केलेली नाहीये. आणि मुळात या संदिग्धतेचा फायदा नेहमी सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षणाच्या विरुद्ध घेतला गेलेला आहे. आता मराठा समाजाची केस आपण लक्षात घेऊ की विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे असं सरकारने गृहीत धरायचं आणि मराठा समाजाला 50% वरचं आरक्षण द्यायचं, असं 3 वेळेला आतापर्यंत घडलं. म्हणजे पहिल्यांदा राणे समितीच्या अहवालानंतर 16% 50% वरचं आरक्षण दिलं. 2018ला गायकवाड कमिशनचा अहवाल आला, त्यावेळेला 50% वर 16% आरक्षण दिलं. कोर्टाने ते 12-13% खाली आणलं, कारण आयोगाची शिफारस 12-13%चीच होती. नंतर पुन्हा आता या 2024ला जे आरक्षण दिलं फेब्रुवारीमध्ये, ते सुद्धा विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे आणि म्हणून 50% वरचं 10% SEBC आरक्षण दिलं. आता मुळामध्ये प्रश्न असा येतो की विशेष अपवादात्मक परिस्थिती कोणासाठी वापरावी याच्याबद्दल काय म्हणतंय न्यायालय. जे सर्वसाधारण रिझर्वेशन आहे 15(4 आणि 16(4 मध्ये दिलं गेलेलं, त्या सर्वसाधारण रिझर्वेशनमध्ये कोर्टाच्या निर्णयानुसार किंवा इंदिरा साहनीच्या निर्णयानुसार काय सांगितलेलं आहे, तर त्याच्यामध्ये सोशल एज्युकेशनल बॅकवर्डनेस पाहिजे आणि इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन पाहिजे, एवढे दोनच अटी आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे कंपेलिंग जे कंडिशन्स आहेत सक्तीच्या अटी, त्याच्यामध्ये बॅकवर्डनेस झालं पाहिजे सिद्ध आणि इनॲडिक्वेसी सिद्ध झाली पाहिजे प्रतिनिधित्वात, अपूर्ण प्रतिनिधित्व आहे असं झालं पाहिजे. मग त्याला विशेष अपवादात्मक परिस्थिती अट लागत नाही. मग मराठा समाज 2016 मध्ये राणे समितीने सुद्धा ठरवलं की हा समाज सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागास आहे आणि या समाजाचं प्रतिनिधित्व कमी आहे. सरकारने राणे समितीचा अहवाल मान्य केला आणि त्यावेळेला मराठा समाज बॅकवर्ड आहे हे मान्य केलं, त्यांच्या कायद्यामध्ये पण तसंच म्हटलेलं आहे. मग या समाजाला विशेष अपवादात्मक परिस्थितीची अट लावणंच चुकीचं आहे.
कारण हा घटनात्मक मर्यादेत बसणाराच विषय आहे ना, याला 50% वरचं आरक्षण देण्याचा प्रश्नच कुठे उद्भवतो. 2018ला पण तीच चूक केली की या समाजाला जनरल बॅकवर्डनेस त्याचं आल्यामुळे 15(4) 16(4) खाली जेव्हा आरक्षण द्यायचं आहे तेव्हा ते घटनात्मक मर्यादेतच द्यायचंय, त्याला विशेष अपवादात्मक परिस्थिती चिकटवायची गरजच नाहीये. त्यावेळेला सुद्धा गायकवाड कमिशनला टर्म्स ऑफ रेफरन्स सांगितलेला होता की विशेष अपवादात्मक परिस्थिती काय आहे आणि ते सांगण्यात यावं. गायकवाड कमिशनने विशेष अपवादात्मक परिस्थितीची व्याख्या केली होती आणि महाराष्ट्रात तसं दिसतंय असं त्यांनी मत मांडलं होतं. परंतु ते जे आहे ते मराठा समाजाला का लागू करायचंय याचं उत्तर सरकारने दिलेलं नाही. म्हणजे रामायणामध्ये एक कथा आहे आपल्याला माहिती आहे की जेव्हा रामाने रावणाचा वध केला आणि जेव्हा सीतेला परत घ्यायची वेळ आली तेव्हा त्या सीतामाईला त्यांनी म्हटलं तू अग्निपरीक्षा दे, तुझं चारित्र्य स्वच्छ आहे की नाही. तशी अग्निपरीक्षा मराठा समाजाला विशेष अपवादात्मक परिस्थितीची द्यावी लागते. म्हणजे ही विशेष अपवादात्मक परिस्थिती मराठा समाजासाठी सीतामाईच्या अग्निपरीक्षे इतकी गंभीर झालेली आहे. आणि रामायणाचं खरं खोटं हा विषय वेगळा, परंतु मराठ्यांना वास्तवात ती परीक्षा द्यावी लागते ना वारंवार. आणि त्यामुळे हा प्रश्न चर्चेला घेणं गरजेचं आहे की विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हणजे नेमकं काय, ती ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे आणि त्याच्या कशाला विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हणावी साधारण, याचे काही संकेत आहेत का. तर सांगायचा मुद्दा असा की मराठा समाज विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहे की नाही. खरं म्हणजे पहिलं स्पष्ट वाक्य असं आहे की जो अहवाल राणे समितीने दिला किंवा गायकवाड आयोगाने दिला किंवा शुक्रे आयोगाने दिला, त्या अहवालातल्या एकूण शिफारसीनुसार मराठा समाजाला विशेष अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याची काहीच गरज नाही आहे. कारण घटनात्मक मर्यादेत 15(4) 16(4) खाली तो समाज आरक्षणाला पात्र ठरलेला आहे. तो मेन स्ट्रीम मध्ये आहे का आउटस्ट्रीम मध्ये आहे याला काही मतलब नाही आहे. पण सरकार चूक करते, सरकार मर्यादेबाहेर मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न करते आणि तो विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहे असं रेटण्याचा प्रयत्न करते. मुळामध्ये इथे चूक काय झालेली आहे हा आपण पहिल्यांदा भाग समजून घेऊ की मराठा समाजाच्या मुळे मराठा समाजाला वरचं आरक्षण द्यावं लागतंय का, याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मराठा समाजामुळे मराठा समाजाला आरक्षण 50% वरचं द्यावं लागत नाही, कारण मराठा समाजाने 50% वरचं आरक्षण मागितलेलंच नाहीये. मग कोणामुळे कशामुळे द्यावं लागतंय? तर ओबीसीतल्या नेत्यांचा मराठ्यांना 50% आत घ्यायला विरोध आहे.
ओबीसीचे मतं जातील म्हणून सरकार ते 50% वरचं आरक्षण मराठ्यांना देते. मग किमान सरकारने ही जबाबदारी घ्यायला पाहिजे, स्पष्ट बोलायला पाहिजे की ओबीसी साठी आम्हाला मराठ्यांना वरती आरक्षण द्यायचे. म्हणजे मग कोणाला अपवादात्मक परिस्थितीची अट लागू केली पाहिजे, तर ज्यांच्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतात त्या ओबीसी जातींना ती परिस्थिती लागू केली पाहिजे. कारण तुम्ही त्यांचं आरक्षण काढू इच्छित नाही, त्यांना आरक्षणात धक्का लावू इच्छित नाही, याचा अर्थ ते गंभीर परिस्थितीमध्ये आहेत, त्यांना आरक्षणाची खूप जास्त नितांत गरज आहे, ते विशेष अपवादात्मक परिस्थितीत सापडलेले आहेत. ही परिस्थिती ओबीसीला लागू केली पाहिजे, मराठ्यांना नाही. कारण मराठा तर जनरल आरक्षण मागतायत, त्यांच्या घटनात्मक अधिकारात आरक्षण मागतायत. ओबीसी वाले जे म्हणतात आम्ही यांना येऊ देणार नाही, ते घटनाबाह्य पद्धतीने बोलतायत. म्हणजे भुजबळ जेव्हा म्हणतात मराठ्यांना आरक्षण द्या पण आमच्यात नको, तर याचा अर्थ ते घटनाबाह्य बोलतात. त्यांच्यावर क्रिमिनल केस, फौजदारी दाखल झाली पाहिजे, कारण असं म्हणण्याचा अधिकार घटनेने दिलेलाच नाहीये. जेव्हा सरकार म्हणते की मराठ्यांना आम्ही आरक्षण दिलं पण इतरांना धक्का न लावायचं, ते म्हणजे आम्हाला इतरांना धक्का लावायचा नाही, तर इतरांना धक्का लावायचा नाही म्हणजे घटनात्मक मर्यादेत मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, ही भूमिका जेव्हा सरकार घेतं तेव्हा ते गुन्हा करतं. त्यांनी ओबीसीला का धक्का लावायचा नाही याच्यासाठी विशेष अपवादात्मक परिस्थितीची अट लावली पाहिजे. आणि हे कोर्टाने समजून घेतलं पाहिजे की अट कोणाला लावायची. मराठ्यांना अट लावायची गरज नाही, ते जनरली पात्र ठरलेले आहेत घटनात्मक मर्यादेला. जे लोक घटनात्मक मर्यादेवर कब्जा करून बसलेले आहे ते विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहे की नाही ही सिद्ध करायची जबाबदारी सरकारची आहे. आयोगाला ते अभ्यास करायला विषय दिला पाहिजे की बाबा ओबीसी विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहेत का. आयोगाने सांगितलं पाहिजे ते विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहेत तरच मराठा समाजावरचा अन्याय दूर होईल. तर आपण आणखी याची दुसरी बाजू तपासू की मराठ्यांवर काय बेतलंय. आता मराठ्यांवर या गोष्टीमुळे गेली 50 वर्षे त्याला आरक्षणाबाहेर राहावं लागते. म्हणजे किमान इंदिरा साहनी नंतरच्या काळात तर त्याच्यामुळेच त्याला बाहेर ठेवलं गेलं. तर सांगायचा मुद्दा काय आहे की विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हणजे असं दुसरं तिसरं काही नसून सरकारच्या धोरणामुळे किंवा एकूण परिस्थिती उद्भवल्यामुळे असं जर सरकारला वाटत असेल की बुवा या आरक्षणाची मर्यादा कमी पडते आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून आरक्षण दिलं पाहिजे, त्यावेळेला सरकारला हे सिद्ध करता आलं पाहिजे की आम्ही कशासाठी हे वाढवून देतोय.
आणि ते जर सिद्ध करता आलं तर त्याला विशेष अपवादात्मक परिस्थिती म्हटलं जाऊ शकतं. आता मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे की नाही, तर ढळढळीत गरज आहे. मग मराठा समाज विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे की नाही याही बाजूने विचार करू. खरं म्हणजे ओबीसी विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहे हे आयोगाने म्हटलं तर या आरक्षणाची मर्यादा वाढवता येऊ शकते. पण आपण मराठ्यांची बाजू तपासून बघू तर जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने 2019ला SEBC आरक्षणाला मंजुरी दिली तेव्हा त्यांनी हा मुद्दा ग्राह्य धरला होता की गेल्या 6 दशकामध्ये विनाकारण कोणताही डेटा नसताना, कोणताही अभ्यास न करता, कोणताही त्याला समर्थनीय पाठिंबा नसताना मराठा समाजाला आरक्षणाच्या बाहेर ठेवण्यात आलेले आणि म्हणून या समाजाच्या बाबतीमध्ये विशेष काहीतरी घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा समाज विशेष अपवादात्मक परिस्थितीमध्ये अडकलेला आहे. Unconstitutional denial of reservation since last 10 decades, म्हणजे मागच्या 6 दशक, 6 डेकेड्स, 6 दशकापासून त्यांनी मराठा समाजाला आरक्षणाबाहेर ठेवलं आणि कोणतंही सबळ कारण नसताना, म्हणून या समाजावर अन्याय जो झालेला आहे त्यामुळे विशेष अपवादात्मक परिस्थिती उद्भवलेली आहे, म्हणून यांना आरक्षण दिलं पाहिजे अशी भूमिका कोर्टाने घेतली होती आणि त्या अंगाने ते रास्त आहे. वारंवार मराठा समाजाला जेव्हा विचारलं जातं की इतका हा समाज मागास आहे का, त्याला इतका मागास असायची काहीच गरज नाही आहे, कारण तो जनरली मागास आहे आणि जनरल लिमिटमध्ये त्याला आरक्षण पाहिजे. पण जे लोक म्हणतात आम्ही जनरल लिमिटमध्ये यांना येऊ देणार नाही, ते विशेष मागास पाहिजे, त्यांना ती विशेष अपवादात्मक परिस्थिती लागू झाली पाहिजे. आता मराठा समाज हा जनरल बॅकवर्ड आहे की नाही आहे, वारंवार सिद्ध झालंय, हे सगळ्यांना मान्य आहे की मराठा समाज हा घटनात्मक मर्यादित आरक्षणाला पात्र आहे. याच्यामध्ये आपण जे जे काही मराठा समाजाच्या बाजूने बोलू ते ते मराठा समाज आरक्षणाला पात्र आहे एवढंच सांगण्यासाठी बोलू. विशेष अपवादात्मक परिस्थितीची जेव्हा अट लावायची वेळ येईल तेव्हा ती ओबीसींना लावली पाहिजे, कारण ते विशेष अपवादात्मक परिस्थितीचं रिझर्वेशन बळकावून बसलेले, ते विशेष रिझर्वेशन जास्तीचं रिझर्वेशन बळकावून बसलेले की ज्याला ढोबळ मानाने काही तर्क नाही, काही लॉजिक नाही, आणि त्यांना विशेष अपवादात्मक परिस्थिती लागू करून त्यांचं मागासले पण तसं तपासलं पाहिजे आयोगाने, हे कोर्टाने खरं म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे. हा खरंच कळीचा मुद्दा आहे. नेहमी नेहमी मराठ्यांना विशेष अपवादात्मक परिस्थितीची अट लावायची, मराठ्यांनाच हिनवायचं की तुम्ही तर मेन स्ट्रीम सोसायटी आहात, तुमचे एवढे खासदार होते, एवढे आमदार होते, एवढे मुख्यमंत्री होते, असं त्यांना सांगत बसायचं आणि तुम्ही विशेष अपवादात्मक परिस्थितीत बसत नाही असं मराठ्यांना सांगायचं, तसं सांगायची गरजच नाही. आम्ही कुठे 50% वरचं आरक्षण मागतो.
जे लोक म्हणतात 50%च्या आतलं आरक्षण आमचं आहे, त्यांना तसं म्हणायचा अधिकार घटनेने दिलेला नाहीये आणि म्हणून ते विशेष अपवादात्मक परिस्थितीत आहे की नाही हे सरकारने सिद्ध केलं पाहिजे. सरकार जिथे जखम आहे तिथे नाही मलम लावते, जिथे चांगलं आहे अवयव त्यालाच तुम्ही मलम लावून खराब करतायत. ही परिस्थिती सरकारची असल्यामुळे हा सगळा तिढा निर्माण झालेला आहे. परंतु मूळ मुद्दा असा आहे की हे स्पेसिफिक आहे का, एखादं वाक्य म्हणजे विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे का, असं काही नाहीये. मुळातच घटनेने 15(4) आणि 16(4) मध्ये आरक्षणाची मर्यादा किती असावी, किती आरक्षणाची गरज आहे, कोणत्या समाजाला किती पुढे आणण्याची गरज आहे, तो किती मागासलेला आहे, हे सगळं ठरवण्याचा अधिकार कायदे मंडळाला आहे, सरकारला आहे. घटनेने त्याला कुठलीही मर्यादा घातलेली नाहीये. त्यामुळे सुप्रीम कोर्ट जे एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल एन्क्रोचमेंट करते का विधिमंडळाच्या अधिकारांचं, म्हणजे घटनाबाह्यरित्या राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या अधिकारावर अतिक्रमण करते, ते चुकीचं आहे, ते घटनाबाह्य आहे. त्यामुळे विशेष अपवादात्मक परिस्थिती हा बोलण्याचा विषय आहे, त्याचा निर्णय कोणी करायचा याच्यावर जर आपण विचार करायचा ठरवला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 30 नोव्हेंबर 1948ला जे भाषण केलं होतं त्यामध्ये त्यांना विचारलं होतं की बॅकवर्ड कोण, म्हणजे आरक्षण कोणाला द्यायचं. त्यावेळेला त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जे संबंधित सरकार आहे त्यांना त्याचा निर्णय घ्यायचा. सरकार जे एजन्सी नेमेल, आयोग नेमेल, समिती नेमेल, त्यांनी त्यांच्याकडून ते वदवून घ्यायचं की कोणाला आरक्षण द्यायचं. आणि इंदिरा साहनीने जे आयोगाची रचना सांगितलेली आहे त्याचं कामच ते आहे की ज्या आरक्षणाचे जे जे विषय त्या सगळ्याचा निकाल त्या आयोगाने लावायचा आहे. त्यामुळे विशेष अपवादात्मक परिस्थिती असो, आरक्षणासाठीची पात्रता असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या 15(4) 16(4) खालीच आहेत. म्हणजे 15(4) आणि 16(4) मध्ये विशेष अपवादात्मक परिस्थितीला नवा मोजमाप नाहीये आणि 15(4) 16(4) खालचे जे जे आरक्षणाचे विषय ते सगळ्याचा जो अधिकार आहे तो आयोगाला दिलेला आहे. मग या विशेष अपवादात्मक परिस्थितीचा जो निर्धारक एजन्सी किंवा ऑथॉरिटी आहे ते आहे आयोग, राज्य मागासवर्ग आयोग. आणि राज्य मागासवर्ग आयोगाने जर म्हटलं की इथे विशेष अपवादात्मक परिस्थिती उद्भवलेली आहे तर ती उद्भवलेली आहेच, हे कोर्टाने मान्य केलं पाहिजे, कारण ते सरकार स्वीकारतं आणि नंतर आरक्षण देतं. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग आणि सरकारची जर भूमिका असेल की आमच्या राज्यामध्ये विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे तर कोर्टाला त्याच्यावरती प्रश्नचिन्ह लावण्याचा अधिकार नाही, कारण कोर्टाकडे विशेष अपवादात्मक परिस्थितीची व्याख्याच नाहीये. नव्हे ते कोर्टाचं काम पण नाही.
कोर्टाला तो अधिकार पण नाही विशेष अपवादात्मक परिस्थिती कशाला म्हणायचं हे ठरवण्याचं. त्यामुळे आयोग आणि राज्य सरकार त्याचा मेन डिटर्मिनंट आहे. The determinant of exceptional circumstances आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन याचे डिटर्मिनंट दोनच आहे, राज्य मागासवर्ग आयोग आणि राज्य सरकार. यांनी जर ठरवलं की इथे विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे तर आहे, त्याच्यावर प्रश्नचिन्ह लावण्याचा अधिकार 15(4) आणि 16(4) खाली सुप्रीम कोर्टाला नाही. सुप्रीम कोर्टाने हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आणखी एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की विशेष अपवादात्मक परिस्थिती त्या वर्गालाच असते असं नाही. एकूण राज्याअंतर्गत जी कायदा सुव्यवस्था, सामाजिक जीवन, उपलब्ध ज्या जागा आहेत त्या आणि क्लेम करणाऱ्या लोकांची संख्या, या मागासलेल्या लोकांची संख्या, या सगळ्या गोष्टीचा हा सामूहिक परिपाक आहे, हे सामूहिक परिणाम असतो. आणि त्याच्यामध्ये राज्यामध्ये विशेष अपवादात्मक परिस्थिती असेल आरक्षणाच्या बाबतीत तरी सरकार आरक्षणाच्या मर्यादेबाहेर आरक्षण देऊ शकतं. त्यामुळे मराठा मेन स्ट्रीममध्ये आहे म्हणून विशेष अपवादात्मक परिस्थिती नाही असं म्हणणं सुद्धा बिनबुडाचं आहे आणि इलॉजिकल आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर 50%च्या आत मराठा समाजाला आरक्षण दिलं तर महाराष्ट्रात एक विचित्र परिस्थिती, सामाजिक कलह उभे राहू शकतात, कॅटॅस्ट्रोफिक इफेक्ट होऊ शकतं असं गायकवाड कमिशन मध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे मोठी एक संकट उभं राहू शकतं राज्यावरती कायदा सुव्यवस्थेचं किंवा सामाजिक संबंधाचं, असं राज्यांना वाटतं, आपल्या राज्यातल्या सरकारला वाटतं, विरोधी पक्षांना वाटतं आणि विचारी वर्गाला वाटतं. म्हणून मग ती राज्यातली विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे, मराठा समाजाची नव्हे. त्यामुळे विशेष अपवादात्मक परिस्थितीची अट राज्यातल्या सिच्युएशनला लावलेली गेलेली आहे आणि राज्यात विशेष अपवादात्मक परिस्थिती उद्भवू शकते जर घटनात्मक मर्यादेत आरक्षण दिलं, म्हणून मर्यादा वाढवावी लागते, हे राज्य सरकारने भाषा वापरायला पाहिजे. आणि जर कोणाला अट लावायचीच असेल तर ज्या ओबीसींना तुम्ही सांभाळू इच्छितात, संरक्षित करू इच्छितात, त्यांचं विशेष अपवादात्मक परिस्थितीत मागासलेपण आहे का, त्यांना तेवढी गरज आहे का, ती का आहे, हे सरकारने सिद्ध केलं पाहिजे. मराठ्यांना बळीचा बकरा बनवलं नाही पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
तर एकूणच विशेष अपवादात्मक परिस्थिती ही कुठल्या एका कॅटेगरीसाठी नाही तर एकूण राज्यातली इतर आरक्षणाबद्दलची सगळी मांडणं खरं तर गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.